आमचे आहो नाश्ता बनवतात सुबह सुबह. क्या बना रहे आहो? आज आम्ही काय खाणार? उपमा खाणार.
उपमा.
आहो ना चपाती खाऊन कंटाळा आलाय ना?
चपाती नाही, मला पिठलं भाकरी खायची.
उद्या खायची ना? आताच?
चपाती, पिठलं चपाती, भाकरी पण.
उद्या ना?
आज खायची होती पण नाही बनवलं, नाही तर पिठलं बनवणार.
आता आज आपण उपमा खाऊया ना आहोंचा हातचा. मिस्टरांनी छान उपमा बनवला, मस्त नाश्ता केला. मग आई म्हणाल्या की जेवणाचं काय ते मी बघते, तुम्ही पापड करा. आईंनी मला पीठ उकडवून दिलं तांदळाचं. मग आम्ही दोघी पापड करायला बसलो. तर आता आमच्या आईंची रेसिपी पुढे बघा तुम्ही.
मम्मी, काय करतेस?
आम्ही ना आतूसाठी पापड बनवतो तांदळाचे.
हा.
पीठ कोणी घेतलं बनवलं त्याचा इंटरव्ह्यू.
आईला विचार.
आईला विचार. पीठ कोणी बनवलं, कसा बनवलं?
काय करतेस आई?
काय करतेस विचारते.
जेवण करते.
हा.
नीट पकड, तुझं हलवून डुलू नको.
पीठ मळते.
पीठ मळते.
पापडाचं पीठ कसं बनवलं?
पापडाचं पीठ कसं बनवलं?
हा, पातेलं घेतलं, त्याच्यात 2 ग्लास पाणी ओतलं.
हा.
मग त्याच्यात राई नाही, जिरं, काळी मिरी, हिंग टाकला, मीठ टाकलं, पापडखार टाकला आणि पीठ त्याच्यात पीठ ओतलं तांदळाचं.
तांदळाचं.
तांदळाचं पीठ ओतलं आणि ढवळलं.
हा.
मोदकाच्या पिठासारखं केनून पापड लाटायचे.
हा.
झालं.
आईला विचार जेवण काय बनवलं?
जेवण काय बनवलं?
जेवण काय बनवलं? जवळ्याचा सार बनवला आणि बोंबलाची भाजी बनवली.
हा.
भात, डाळ, चपाती, भाकरी. अजून काय सांगू सांग.
अर्धी प्लास्टिकच नाही घेतलंस.
नाही, चुकून झालं, चुकून झालं. थांब थांब बाबू, मी काढ.
तू फेल झालीस.
नाही नाही, माझ्या बाबूला येतो.
फेल.
करा.
सातवी फेल. ही पोरगी फेल झालेली आहे, हिला काहीच येत नाही. ही पोरगी फेल झाली. अय्या, छान पापड बनवला, मस्त.
वाव, छान छान. दे, मी करते. Thank you.
कशी गुडगल आहे.
हा, थांब थांब, तसं नाही करायचं. करा.
माऊ पापड बनवते.
आता असं ठेवायचं.
एवढी मानबीन नको हलवू. इथे
म्युझिक आणि
सुंदर पापड बनवला आहे माझ्या किया बेबीने.
पापड करतच होतो तेवढ्यात बाहेर येऊन बघितलं तर पावसाचं वातावरण झालं होतं. अचानक काळोख झाला. म्हटलं बापरे, आता टेन्शनच आलं की आता कसं करायचं. पण काय नाही, आम्ही एक आयडिया केली की म्हटलं आज आपण ना घरामध्येच पंख्याखाली पापड सुकूया, मग उद्या बघू काय करायचं ते. बघा एकदम पावसाचं वातावरण झालेलं आहे, काळोख झालेला आहे. संध्याकाळचे 4 वाजलेत, पण असं वाटतं खूप संध्याकाळ झालेली आहे म्हणून. तर या पावसामध्ये आता आमची मुलं खूप मज्जा करणार आहेत, ते तुम्ही पुढे नक्की बघा. खूप मज्जा केली मुलांनी. छान पाऊस पडून गेलेला आहे, मस्त वाटते आता. इकडची जी विहीर आहे ना आमची, त्या विहिरीतलं पूर्ण पाणी संपलं आहे. त्याच्यामुळे लोक पावसाची खूप वाट बघतायत. शेतीसाठी पण पाऊस पाहिजे आणि पिण्यासाठी पण पाणी पाहिजे. तुम्हाला दाखवतो मी, विहिरीमध्ये थोडंसंच पाणी आहे. एकदम थोडं पाणी आहे विहिरीत. इकडे आमचं घर आहे, जुनं नवीन दोन्ही पण. आणि इकडे असं ओढ्याचं पाणी येतं आणि इकडे अशी विहीर आहे. बाबा चालले. खूप अशी झाडं आहेत फळांची, फुलांची. इकडे कुड्याच्या फुलांचं झाड केवढं मोठं आहे. मी पहिल्यांदा एवढं मोठं झाड बघितलंय कुड्याच्या फुलांचं. ही भाजी असते कुड्याची, तुम्ही चॅनलवर बघितलंच असेल, आपण कुड्याची भाजी बनवली होती. आणि हे तगरीच्या फुलांचं झाड आहे.
इकडे आहे ब्रिज आणि इकडे आमचं घर. तर आता संध्याकाळी आम्ही ना आमच्या गावातले काका आहेत, आम्ही त्यांना आप्पा म्हणतो, आम्ही त्यांच्याकडे भेटायला गेलो होतो. तर हे त्यांच्या घराबाहेरचं दृश्य आहे. बघा किती सुंदर वाटतं, हिरवगार छान वाटतं. तर हे त्यांचं घर आहे. घर दाखवण्याचं कारण असं की बघा खूप मोठं आहे, कारण चार भाऊ आहेत, चार भावांचा एकत्र घर आहे. बघा चार दरवाजे आहेत. आतमध्ये जरी ते वेगळे वेगळे राहत असतील तरीसुद्धा घराचा आडा हा एकच असतो. कोकणामध्ये ना घरांची ही अशी पद्धत आहे की एकजुटीने राहतात सगळे, एकोप्याने राहतात. त्याच्यामुळे असे मोठी घर असतात, सगळे भाऊ एकाच ठिकाणी राहतात.
मला आवडलं.
तर नक्की लाईक करा.